तळोदा तालुक्यातील रावलापाणी येथे कृषी विभाग आणि शेतकऱ्यांच्या श्रमदानातून वनराई बंधारा. यावर्षी जिल्ह्यात सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाल्याने नदी नाले अजून प्रवाहित आहेत. पाणी वाहून जात असल्याने त्या पाण्याचा सिंचनासाठी उपयोग होत नाही. तसेच वाहत्या पाण्यामुळे भूजल पातळी वाढत नाही. यासंदर्भात कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी परिसरातील शेतकऱ्यामध्ये जाणीव जागृती केल्यानंतर टाकाऊ सिमेंटच्या खाली थलपासून वनराई बंधारे बांधण्यात आले. रावलापाणी परिसरात जवळपास शेतकऱ्यांनी दहा ते बारा ठिकाणी वनराई बंधारे बांधले असून या बंदरे बंदराच्या मदतीने रब्बी हंगामातील पिकांच्या सिंचनासाठी आणि जमिनीतील भूगर्भ पातळी वाढवण्यासाठी मदत होणार हाय. कृषी विभागाच्या पाणी अडवा पाणी जिरवा मोहिमेअंतर्गत या वनराई बंधाऱ्यांची निर्मिती करण्यात आली आहे. या परिसरातील शेतकऱ्यांप्रमाणे सातपुड्याच्या इतर भागातील शेतकऱ्यांनी वनराई बंधारे तयार केल्यास पाण्याची पातळी वाढण्यास मदत होणार आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.